मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सन दोन हजार बावीस साली सिडकोने जवळजवळ साडेसात हजार घरांची सोडत काढली होती किंवा दिवाळीची लॉटरी जाहीर केली होती आणि बावीसची सोडत ही जानेवारीमध्ये निघाली होती, त्याचा निकाल लागला होता आणि निकाल लागल्याच्या नंतर जे कोणी विजेते होते त्यांना एक धक्का बसला होता की कारण जे काही किमती आहेत सिडकोच्या घरांच्या किमती त्या बऱ्यापैकी जास्त होत्या, जे काही उत्पन्न गट आहे त्याच्या मानाने खूप जास्त होत्या आणि त्याच्यानंतर या सिडकोच्या विजेत्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मागणी केली होती, कॅम्पेन चालवलं होतं की आमच्या या घरांच्या किमती कुठेतरी कमी व्हाव्यात, कारण त्यांना जे काही बाबीनंतर लक्षात आल्या त्या गोष्टीचा विचार करूनच त्यांनी ही मागणी पुढे केल्याचं सांगण्यात आलेलं होतं. आणि म्हणून वारंवार सातत्यानं दीड ते दोन वर्षापासून हे विजेते आपल्याला न्याय मिळावा या प्रतीक्षेमध्ये होते मग आणि त्यांची ही प्रतीक्षा कुठेतरी आता संपणार आहे आणि त्यांना आता न्याय मिळणार आहे. कारण मित्रांनो, याच घरांच्या किमती आता कुठेतरी सहा लाखांनी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, मी थोडं बाहेर आहे, गावी आहे, त्याच्यामुळे थोडं थंडी जास्त आहे या साईडला. तर एकंदरीत जे काही सिडकोची लॉटरी जाहीर झाली होती मित्रांनो, त्याच्यामध्ये पाहिलं की जवळजवळ साडेसात हजार घरांची लॉटरी होती आणि त्या लॉटरीतील घरांच्या किमती आणि घरांचा कार्पेट एरिया याच्या संदर्भातही अनेक वाद निर्माण झाले होते. कारण लॉटरीमध्ये सांगितलं होतं तीनशे बावीस कार्पेट एरिया आहे आणि प्रत्यक्षात दोनशे पंच्याण्णव एरिया भरल्याचं अनेक विजेत्यांनी सांगितलेलं होतं. आणि मग ज्या काही किमती आहेत इन म्हणजे जे काही उत्पन्न गट आहे, उत्पन्नाची अट अशी होती की प्रति महिना पंचवीस हजार रुपये अट होती आणि प्रति महिना पंचवीस हजार रुपये कमवणारा अर्जदार हा पस्तीस लाखाची घरे कशी घेऊ शकतो हा प्रश्न सिडकोला विचारण्यात आलेला होता. या संदर्भात जे कोणी सिडकोचे विजेते आहेत मित्रांनो, त्यांनी जे काही मागणी केली, जे काही संघर्ष केला, जे काही त्यांनी या याच्या विरुद्ध आवाज केला, त्याच आवाजाचं फलित म्हणून हा कुठेतरी निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या त्यांनी उंबरठा झिजवला, त्यांनी सगळ्या जणांना त्यांनी म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना सुद्धा त्यांनी निवेदन दिलं होतं की या बाबीत लक्ष घाला आणि आम्हाला न्याय द्या, आणि कुठेतरी आता त्यांना हा न्याय मिळाल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत प्रकरण हे आहे मित्रांनो की ज्या काही किमती होत्या त्या पस साडे चौतीस लाख ते पस्तीस लाखापर्यंत किमती होत्या आणि एक पंचवीस हजार रुपये कमवणारा माणूस साडे पस्तीस लाखाचा साडे चौतीस ते पस्तीस लाखाचं घर कसं घेऊ शकतो हा प्रश्न केण्यात आला होता. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो स्ट्रॉंगली उठवला गेला तो म्हणजे कार्पेट एरिया. जाहिरातीमध्ये कार्पेट एरिया वेगळा दिला होता आणि प्रत्यक्षात कार्पेट एरिया वेगळा होता आणि त्याच्यामुळे कुठेतरी विजेत्यांना सुद्धा एक खूप धक्का बसला की असं कसं का होऊ शकतं, आणि म्हणून सातत्याने ही मागणी रेटून धरल्यामुळे कुठेतरी आता त्यांच्या मागणीला यश आल्याचं दिसून आलेलं आहे. आता घरांची किंमत पस्तीस लाख होती मित्रांनो, साडे पस्तीस लाख होती, त्याच्यामध्ये सहा लाख रुपये कमी करण्यात येणार आहेत. अर्थातच एकोणतीस ते साडे एकोणतीस लाखामध्ये ही घरे मिळणार आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजने जर अनुदान मायनस केलं अडीच लाखाचं तर फक्त आणि फक्त सत्तावीस लाखामध्ये ही घरे आता विजेत्यांना मिळणार आहेत, जी उलवे स्टेशनच्या बाहेर, अर्थातच बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर आणि खारकर स्टेशनच्या बाहेर अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. हे जे काही शुल्क जे काही घरांच्या किमती कमी केल्या गेल्यात त्याच्या बाबतीत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी काय सांगितलं ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
सिडको गृहनिर्माण योजना दिवाळी दोन हजार बावीसमधील बामणडोंगरी उलवे येथील यशस्वी अर्जदार हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उत्पन्न मर्यादा तीन लाखापर्यंत असल्याने घरासाठी रुपये पस्तीस लाखांची रक्कम उभी करण्यासाठी अर्जदारांना अडचणी येत होत्या. हे लक्षात घेऊन या अर्जदारांना दिलासा देण्यासाठी बामणडोंगरी येथील सदनिकांच्या किमती कमी करण्याचे निर्देश सिडकोला देण्यात आले होते. त्यानुसार या सदनिकांची किंमत तब्बल रुपये सहा लाखांनी कमी करण्यात येऊन प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रुपये अडीच लाख रकमेचा अनुदानासह प्रत्यक्ष या सदनिका अंदाजे रुपये सत्तावीस लाख किमतीला उपलब्ध होणार आहेत. याबद्दल संबंधित अर्जदारांचे अभिनंदन. श्री एकनाथ शिंदे, माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. तर एकंदरीत आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे. त्याशिवाय सिडकोचे उपाध्यक्ष अर्थातच व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिल डिग्गीकर यांनी काय सांगितलं ते पण आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानुसार सिडको गृहनिर्माण योजना दिवाळी दोन हजार बावीसमधील बामणडोंगरी येथील सदनिकांच्या किमती रुपये सहा लाखांनी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सदर योजनेतील यशस्वी अर्जदारांना दिलासा मिळून त्यांचे नवी मुंबईमध्ये हक्काचे घर घेण्याचे स्वप्न साकार होणार आहे. श्री अनिल डिग्गीकर, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक, सिडको.
म्हणजे एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की हा निर्णय फायनली सिडकोकडून करण्यात आलेला आहे आणि घराच्या किमती पस्तीस लाखाच्या ज्या काही किमती आहेत त्या सत्तावीस लाखापर्यंत आलेल्या आहेत. म्हणून कुठेतरी आता एकंदरीत विजेत्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की आता आम्हाला ही जे काही आमचं आर्थिक नुकसान होत होतं किंवा आम्ही जे काही आर्थिक कोंडीत सापडलेलो होतो त्याला आता कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला असल्याचं एक समाधान विजेत्यांमधून व्यक्त केलं जात आहे. पण तिथेच त्यांच्याकडून पुन्हा एक दुसरा प्रश्न विचारला जातोय की नेमक्या घरांचं पोझिशन कधी होणार आहे, कारण पोझिशन संदर्भात कुठलंच अपडेट अद्यापही सिडकोकडून देण्यात आलेलं नाही आहे. अनेक जण वारंवार कमेंट्स करतात मित्रांनो आपल्याला, सर जे काही सिडकोची लॉटरी आहे बामणडोंगरी आणि उलवे येथील घरांचं पोझिशन नेमकं कधी होणार आहे. मी मागच्या आठवड्यात जाऊन आलो मित्रांनो, त्या ठिकाणी मी पाहिलं, तुम्हाला दाखवले घरांची म्हणजे जे काही बिल्डिंग आहेत ऑलमोस्ट तयार आहेत, फक्त आतली बरीच छोटी मोठी कामं बाकी आहेत मित्रांनो. आणि आता हा निर्णय जो होता तात्काळच होता बऱ्याच दिवसापासून, जोपर्यंत अनुदानासंदर्भातला किंवा हे जे काही सहा लाख रुपये मायनस कमी केले गेले, घरांची किमती कमी केल्या गेल्या, त्याच निर्णयामुळे कुठेतरी हे सगळं प्रोसेस थांबली होती. पण आता या घरांच्या किमती सहा लाखांनी कमी केल्यामुळं या घरांच्या पोझिशनला वेग देण्यात येणार असल्याचं सिडकोतून सांगण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी आता सिडकोकडून लवकरच पावले उचलून या घरांचं पोझिशन टप्पेनिहाय पोझिशन देण्यास सुरुवात केली जाणार आहे. जसे जसे घरे रेडी होतील, जसं जसं ओशी येईल मित्रांनो, त्या त्याप्रमाणे त्या घरांचं पोझिशन दिलं जाणार आहे. कारण घरांची संख्या खूप आहे आणि त्याच्यावरती सिडको सिडकोवरती सुद्धा खूप मोठा ताण आहे ही सगळी प्रक्रिया राबवण्यासाठी. आणि म्हणून कुठेतरी ही सगळी घरे टप्पेनिहाय सगळ्या अर्जदारांना किंवा विजेत्यांना वितरित केली जाणार आहेत. परंतु एक अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, लवकरात लवकर घरांचं पोझिशन द्यावं, कारण हे दोन वर्षापासून वाट बघतायत. जोपर्यंत हे पोझिशन होणार नाही तोपर्यंत विजेत्यांना समाधान वाटेल असं तरी वाटत नाही. आता म्हणून लवकरात लवकर सिडकोने एकच काम करावं की जसं जसं घरांचं काम पूर्ण झालेलं आहे, जसं जसं टप्प्याने हे काम होत आहे त्या त्याप्रमाणे त्या त्या घरांचं पोझिशन हे त्या विजेत्यांना द्यावं, जेणेकरून जे विजेते आतापर्यंत दोन वर्षापासून वाट बघतायत की माझं घर किंवा आमचं घर कधी मिळेल, त्यांना त्यांच्या हक्काचं आणि स्वस्तातलं घर नक्कीच मिळेल. मित्रांनो, दुसरी एक सिडकोची लॉटरी जाहीर झालेली आहे. जवळजवळ तीन हजार तीनशे बावीस घरांची लॉटरी नुकतीच सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस अर्थातच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ती लॉटरी जाहीर झालेली आहे. त्याच्या संदर्भातले आम्ही दोन तीन व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर ते पाहून घ्या. ही घरे मित्रांनो जे काही द्रोणगिरी आहे, द्रोणगिरी आणि तळोजा या नोट्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता आपण लवकरच बामणडोंगरी आणि खारकोपर येथील घरांना व्हिजिट करणार आहोत, तेथील प्रकल्पाला व्हिजिट करणार आहोत आणि नेमकं आतमधील कंडिशन काय आहे त्या संदर्भातला एक नवीन व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. पुन्हा एकदा सन दोन हजार बावीसमधील सर्व विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन.